नानुभ्या आज हमार गा मे मग मनक्या बेटे ते बेटे बेटे कसे सारू बेटे ते छोरी जको आतेर छोरी जको आजचे गामे रोडा सरी के तांडे देमेले वर घर 22 एक्कर जमीन इरिगेशन वलित वलित माटीरो घर टका टक तक। टका टक तक। कूलर फॅन घरे मग

लागू पच बेटा मग अडचण काही महाराज मग जायवाळ रू पण हबाल जे काही दोई लबाड रे लागो मार मालक फुलच लबाडच म अतरा लबाडे मार संसारच वेने दोई लबाडून रात भर कारण हिजड़ान पत्रिका केरो काही खार मांगलो एक महाराज कच ये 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 कचा सागाला नुसतं सागच म्हणत सागाला नुसतं साग म्हणते पण या कुंभारीच्या अंबदुकरला वाघ बी म्हणतात प्रश्न तोडलो म्हणजे आता काही जोक म माश्न मग ये दुधोनी ठीस करता महाराज ओनलक तीर्थो पंथी

गारू गाणी जाऊ जा लाडेना, लाडेना। लाडेना लाडेना। ए ए ना लाडेना, लाडेना। गुरु प्रचिती शास्त्र प्रचिती हबाल महाराज के सामलो। हबाल महाराज के पाची पांडव केर तो पाची राचार पाछी पांडवे रो जन्म मालम छे नि त मने न हा पाछी पांडव जन्मे चा कचा वोर कंती कुडसो वेत तयार भी हो चा ई मालम छे ई मालम चाव अरे ये पांडवे रो चारो जन्म महाराजा रो मने वांडरो तो मारो गाम सभा काई बोलू करणु बुझतोच बिया त वाघरीर पाले प्रे तितर बोलन जा रे वाग वागरे पाले ती तर कशाने बोलले मी काय झाली आहे हं अरे भजन करो एवढी देखो अब जर काय असे भजन कोणी हं अब देखो अब वेळ कशेस वेळ शाबा ये बाई मन मालम चा। चा, चा, चा। भरत, भाई मन घेऊन मालमच राखी बांधेर टाइमच शाबा शाबा राम लक्ष्मण भरत शत्रुघन चार भाईच तुमने नाशे प्रश्न कतरा केचन वर उत्तर ना काय नाहीनी तो मग कुचू अब वंदन भेनचा अच्छा पण नेमका वो रामेर भेंचा? का लक्ष्मणेर भेंचा? का भरतेर भेंचा? का भेंचा शत्रुघनेडी राजा दसर दांडरी कतरीज महाराज अरे कोणी पब्लिक शास्त्र वाचे 3 छोनी तीन तांड्रीच नेमकाच

प्रान पोतीयाई नेन मलत चाथ करूग याद करूगा नी दाउदल लडेना लडेना डोडोड डोड डोड पुस्तक वाचे हा अरे डायरी देखन भजन बोले पेक्षा उंद्रेर गोळी खान मरि सस्ती मोत शक्ती मोत सस्ती सस्ती अरे डायरी ले र भजन बोले रो अरे ये सारू कळू लागच गुरु शतगरू कृपा झाली इमारते फळाली शतगरू आस्था पाटीरा का इत्र्याचा लेखा कोण करी राजाची कांता काय भिकमाने मनाची अजोगे सिद्धी पाय

स्वाबिनर गुत्ता किदे किदे कित्रा स्वाबिनर ओम्स बच्चे 16 रुपया हा बच्चे कत्रा 16स अब 1600 वालेन विचार कसो कळणू वर बजेट रोज हो ओर बजेट रोज पण वो होलसोल दकाने वाले रे मातेम काही र भेजो भेजो रे वर दिमाग रे वर्क काही र भेजो रे माई ओर मातेम भेजो रे करन उ फोन लगावते ती अकोलान हा एक टन साखर हा भेजो वर मातेम काही र हा भेजो दो टक्की फल्ली तेल भेजो भेजो पचास किलो का हलद भेजो नट न एक क्विंटल का खोबरा कट्टा भेजो, भेजो। शेंगनाने पिंग <laughs> काही <रहा? laughs> पड दोई धणी सोआ सोयाबीन गुत्ता करंता हुड्यांगेती नकिश टपरी मांडे विचार की मांडी दुकानदार मांडणी हुड्यांगेती हा मुंडे केती अब वो जम काई मु भाव द अक्कोला रो अक्कोला रो रेटा लगाओ और कन जन ये कदोई जणा ये दोरो सत्यानाज मार काई दकान दिखाती को कोनी वेक कोनी हमार घर काई नी मोटे नज मोटे करा का है चल चले रात विचार करा। दोई बाईर मातो जादा चालत चालू मातो चालो काई केला बाई के चलाई भेजो, भेजो चलाई चला परभाती चार वाजता धकाने आवडा आवडा ठेगला हांगण डिग्र्या कला

पोळी नातेम कुणच जमी तो भेनोई कच न तो साळी कपडा वतारच पोळी म्हणजे म्हणक्यार साळी शाबा अबियान दस बारा खायर न र खाले रन रे र इ तेरा हाकालो देवी छन च थे कोनी वर पेट वेरो जको रात अढाई वाजता पोळी निस्काल मारी न्यानु द्या अढाई वाजे ताने गचब गारवा पकडन रे ना अढाई वाजता दिनी निस्काल पुणा तीन वाजता एक हेक उठी तेल सांभाळाब हा

जाई जाई दकानदार दकाने उड्यांग डोडे किलो मेले आहे पण हन क्या कुण रह? भेजे रुर भेजेवाळ भेजेवा भेजो र भेजो, भेजो उठो अगरबत्ती लगा दीदो घरे मा गल्लार पूजा कर बेटो शांत विचार कि दो ही कि दे येतोवाडो सकल अंगेवाळ म्हणजे पांढरीवाळ ही दुसरं कोई र कोणी पावे को कुकू लायो अन वो प्रसादेत मेल दिनों <laughs> थोडसे फूल लायो फूल लायो चढा देनो येवर ती बगले ती कटोरो लायो लायो वम सतरा अठारह सौ रुपया मेल दिनो मेल दिनो लोग आव गिरे हा वो प्रसाद पिसा चढान जा वर दकान धोकन जाव <laughs> तरी कमाई च पर येईन सवाई पड़ी हा आपणे गुयन पण लोक धोकाच च नायकेर घर बजेट बजान दिठो शाबा नायकेर छोरा का कमी बगते डी रही मारन कड़तोल ना के लोको पर भजन केरो रोच लोको पर आ जाले थी तो अन काई माले नी वीद बड़ी रे बाली मासा मोद वीद बड़ी तो बाली मासा मोद ए लोको पर आ जाले थी तो अन काई माले नी रे परी रो भाई माझा मोणा भजने रो विषय चमने लागतो ये विषय एवडी ओडी ले जाई महाराज पंडू राजा पाच फळक फुली मार छो बेटा चन वो छो बेटा आय च कते अन तम तो केरो छो पंडू राजा पंडू राजा आजी भी केरो छो छोटो रिवज के जायच मार

अंगाड्या जर वितास लारेर तर लेरवी सराब कसे रोच हाणला वेन वे हाई वे हो। तमने कोणी पण एक ठळक मंत्र मंत्र केर केर मंत्र आओ पाच आओ अन आणि हनुमाने वाया छो सात छेनी अमोल अमोल हनुमान एकच येक एकच हनुमानच एकच आणि हनुमान वर वाया आणि आई करेस मनमुचेरकी करेल मार सांभलो विषय पर खुसवेन ति ग्रेग हमारो भाई अपाराव नूरा चवान यरसा मुदी एक से एक रुपया भेट पंडूर राजार छोई बाल बचार अपने उल्लेख करे चरात भरे माइन अंगर आगे, फेरे माइन का एकदम लाख एक कोनी सामलन लो पार... वो तो कतरा वेगे छो अन आपणो प्रश्न हनुमान अब ये केदा च हनुमान कुळ जत्या अब म के जो हनुमान नानी नाना जते थोड़ी कुल खेस नी वथे थोड़ी मत वो मत को म प्रश्न टिट फॉर प्याट म पत फुचरो चो उत्तर दो वा खेर छ कुण छा तेर च में कोनी पूछो तम पूछो फक्त मन वाया ती गरज एक हमार घर दकांच च दकान हे फक्त बई ए, तेरा माल डुप्लीकेट है डुप्लीकेट है ये जब जब तक करना पड़ता ये काटा डुप्लीकेट है वो पहले के डब्बे में गांजा है कुण के रे अनुबंधन कतरा रुपया देर कम पड़ो पंद्रह रुपया पंद्रह पंद्रह रुपया पंद्रह रुपया वाला बी रुपया छे नी ओरिजिनल काटा तपाशे वाली तो काटा तपास हाँ बी रुपया नहीं डुप्लीकेट माल के जमे दुनी थमने जमे नहीं मान बोले बिना माना

जलिको आग कहते यारो जलिको आग कहते यारो भुज को राग कहते हैं जिस राख से बारूद बनता जिस राख से बारूद बनता उसे मधुकर कहते सोपा, सोपा जी नहीं आवड़ा भेबरेन धबेड़ी रे भेबरेन हाथे में लेणू अनि ये मत जोड़ा हाथे में लेणू माकी प्रेम कर देख रही जन कतरा दुख तुम्हारा आवड़ी आवड़ी तो और माथे में जूम कंगवा कंगवा कौड़ा काय बडा मुच्या पती इ वाचल नानुब्या इंदूर या केर केर चा जो केद हा गाबे माहेरच बाबू सिंग नतू राठोड विनोद चिंतामन आडे बोरनगर राहू राठोड पोलीस हे तिनी बंधू सामुती एकशे एक, एक रुपया सप्रेम भेटाय भजन मन फक्त पंधरा मिनिट बोले र हनुमान हनुमानेर वाया लागीच्या आहे हनुमानेर वाया कथ लागत कहा लागे नी हा

कारी रे जारो दये न देखे न धोके न औ तारी रे जारो दये न देखे न धोके न गुरु करेर र हनुमाने न गुरु करेर र अब के न कर रोज म वाटज बता दू छु काई छे नि टोकलेम पाणी छे नि उत्तम गिलास कनाय रे पामण भुके रे जाए जना हनुमान सूर्य देवे न गुरु करेर र हनुमान गुरु करे र सूर्य देवे न सूर्य देवे शुर्यदेवे करे हनुमान च लोगो गुरु कीदो नंद महाराज ध्याने मरे दो गुरु करे जाता जाता गुरु की दो पांच मंत्र दे दिनो देन सूर्य देव कचा हनुमान पांच मंत्र दे दिनो अन पांच मंत्र रे बाद देख बेटा के लगो ई साव मंत्र दुचू पण केनीच मत केस केनीच कुनी के लागो अरे मन क्या केनी केनी इ मने अनुभव छ केनी केनी इ मने अनुभव छ पण सोतार पत्नी ती मनक्या अ टाळोच खाई नी पत्नी न महाराज मन टांडरी छे नी कलागो गिरेक मोकले कर हा, हा हमारो मोटो भाई बळीराम राम जाधव हिंदू समुद्री एकवन रुपयार भेटू छे भेटी बद्दल धन्यवाद मन टांड्री छे री कला गो म क्या नी क्या आवळो जशी सूर्य देवे न मालम हुगो या मंत्र कुवारे मनक्यान देतो आई नी ये मंत्र कुवारे क्या ना देतो मंत्र चार रेगे देवी चंद अमोल मंत्र चार रेगेचा हा हनुमान रे है, है, है। करना बेटा हा रे दे दे या थारी रे ना। बेटा मार छोरी नाम लागू सुरुवात चला मार छोरी आज सक लागो बार निकली, तो जमीन सडक जा मार बेटी भी आज लागो मार बेटी एक समुद्र बेटी

जाने थी हनुमान वाया की दो भेने वाया कर मेलो अब तू गुरु नंदू बापू तू गुरु तार छोरी कुल की मा लड़ो जो ज्ञाने हनुमान वाया की दो भेने तो थी वात्र वेथडू वाया कर लिदो नानू بیا हा काही बिमारी छन काही मन कळेयनी वेथडू वाया किदो किदो तो याडी बाफेरपेक्षा हा सासू ससुर जीव काही पड जावचो को काही छको बापू अब वेथडू वाया किदो न सासुर घर पामणो आवगो गो हो अन वेथडून खरादिनी मळनर सासू हा डेपू डेपु बारा एक वाजता गड़बड किदो हा पण आप देख प्रेम के पच ए श्याम श्याम कत जाओ थी ए श्याम तार बिनोन झाड ले जो बेटा ले तू तावडेम बेस जे नऊ नौ महिना नौतन वगाय वाले बेटान कत उत्तम महाराज तू तावड़ेम बेस पण तार बिनोन झेंडीम बसारे बेटे ई दानताळी श्याम जको रुंगळाम बेस गो अन वेतडू जको आंबार झाडेड बेस गो नेमकाच डबो मेलोन कार्यक्रम चालू वेगो वेगो ऊपर ती आंबा पाडेरोस पडो फडो पिळो जर ओन लागो अब दर्शक थामन खाऊ चातो हा थारी घरे रो हिस्सो पण जूने डोकरी डोकरा केमेलेज के लागो पहिलो जर मळापू सासरवाड़ी के पहिलो फळ खाय ने मळो तो बेटा जो होच करण वा थारदागी पछू कना सुरू कीदो भैया कार्यक्रम ही चालू खाणो ही चालू कार्यक्रम चालू खळोई चालू पण हा करमे थरमे ती ढाडी ढाडी चलिया रो काम मांगे अर वू काई दिटो हा उ दिटो कोनी किजरी लेता ढाडी चली पण वू काई वो वेतडू दिटो हा कोनी पण वेतडो न हां तो हां तो गाना चालू किदो ढाडी कई किदो हा अर बेटा बाप कर काम बेटा ने नेता करी करणो आसुरी जे मानू दादा केन काही जेणो अरे भाऊ कर काम बहु कर काम सासू न आराम करणु सासू खेतारी चल तो बोन भजी आतळ कर खाणू आणि आवघी सासू घरे मुंड्यांग डब्यम गो कधीणू अरे आसुरी जे मानू दादा किन काही धन्य कलाकार मकाई कुछ असे ये चार गोरमाटी असे लाल र एक चलोगो गो आणि तीन ज्ञानेश्वर महाराज जन जाय जन ये आठवण अहवाळच मारा अखिम दुख वाटच मे मेरे प्यारे भाई जेन देसेम फेरो भी क्या और नाम मोहन या असे कलावंतीर गरज आणि समाजेनी असे लोकूर गरज सापडे આબે તોણી દસ મિનિટ પાંચ સોચક હમારો પણ કસો જેલ કોલ પવન રો ધા પ્રભુ તારે હંકારો જીવેરો ઘોર માયા રો પસારો સરળ નરકેરી કો સાસો સાસો બોલ ભાયા નેખી આડાય છૂટો મત બોલ બધી અંતકાળ વેચાય માં આછે જેતાલાલ મહારાજ ગવાઈ જ કઈ સાંભળે નહી આજી કો है चेता लाल के गो बोल कोनी टलिये रा, रा कलिये गेम कलोल मचिये रा, रा देव दरबारी मलाव बेसिये रा, रा मलावे में नायका लाच लुच करिये नरक भोगिये रा, रा वो सेवा भाई रो नंगारा घोरी असे जेतालाल महाराज रे गवाई केवळ अभेतोणी बरेच महाराज बोलतू बोलतू शब्द राप शब्द वे गोव्य केरी तरी बेटा सरी गोचू केरी तरी भाण जोचू केरी तरी भत्ती जोचू असो मन मानिओ मेरे मा पगेगन मातो टेकूचो आणि मार रामराव बापूर कृपा दी मार कार्यक्रम आत्ताच विराम करतो जय सेवालाल जय सेवालाल जय